राज्यामध्ये शनिवारी कोरोनाचे 68 नवीन रुग्ण आढळलेले आहेत, तर मुंबईमध्ये 30 रुग्ण सापडले आहेत. या खालोखाल पुणे महापालिका परिसरात 15 रुग्णांची नोंद झाली. वसईच्या नायगावमधील एका रुग्णाचा कोरोनामुळे मृत्यू झाल्याचा संशय व्यक्त केला जातोय. त्याच्यावर मुंबईतच अंत्यसंस्कार केले गेले आहेत. राज्यामध्ये हवेचा दाब वाढल्यामुळे मागील 4 दिवसांपासून मान्सून पुणे, मुंबई, सोलापूर आणि अहिल्यानगर भागातच अडखळलाय. त्यामुळे तापमानामध्ये पुन्हा 4 ते 6 अंशांनी वाढ होताना दिसते. कोकणामध्ये हलका पाऊस अधूनमधून सुरू असून उर्वरित सर्वच भागात तो थांबलाय. वातावरण 6 जूनपर्यंत असंच राहणार असं समजतंय. सरकारच्या लेकलाडकी योजनेच्या अंमलबजावणीमध्ये विसंगती समोर येऊ लागली आहे. एकीकडे शहरी भागात योजनांची प्रभावी अंमलबजावणी होत नसल्याचं दिसतंय, दुसरीकडे ग्रामीण आणि आदिवासी भागातही योजना पोहोचवण्यात उदासीनता दिसते. आतापर्यंत 1.5 लाखांपेक्षा अधिक मुलींनी याचा लाभ घेतलाय. अलमट्टी जलाशयामध्ये यावर्षी वेळेआधीच पाण्याची आवक सुरू झाली आहे. त्यामुळे नदीपात्रामध्ये पाणी सोडलं जात असून त्याद्वारे वीज निर्मिती केली जाते आणि मान्सूनपूर्व पाऊस वीज निर्मितीसाठी फायदेशीर ठरलेला असून यंदा 510 दशलक्ष युनिट विजेचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं आहे. गडचिरोलीमध्ये वैनगंगा नदीवरील चिचडोह बॅरेजचे 38 दरवाजे कालपासून टप्प्याटप्प्यानं उघडण्यास सुरुवात झाली आहे आणि त्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आला आहे. मान्सूनला सुरुवात झाल्यानं तसंच पूर नियंत्रणाच्या दृष्टीनं हा निर्णय घेण्यात आला आहे. नाशिकच्या सिंहस्थ कुंभमेळ्याबाबत मुख्यमंत्री फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये आज महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. साधू महंतांच्या उपस्थितीमध्ये शाही स्नानाच्या तारखा जाहीर होणार आहेत. कुंभमेळ्याच्या नियोजनासाठीच्या प्राधिकरणाच्या अध्यक्षांची सुद्धा आज नियुक्ती केली जाईल. पुण्याच्या सदाशिव पेठेतील अपघातात जखमी विद्यार्थ्याच्या उपचाराचा खर्च राज्य सरकार करणार अशी घोषणा मुख्यमंत्री फडणवीस यांनी केली आहे. जखमी विद्यार्थ्यांच्या आजच्या परीक्षेबाबतही योग्य निर्णय घेण्याचं फडणवीस यांनी आश्वासन दिलंय. व्यावसायिक LPG gas cylinder 24 रुपयांनी स्वस्त होणार आहे. आजपासून नवीन दर लागू होणार असून 19 किलोंच्या LPGची किंमत 1723 रुपये असेल. घरगुती सिलेंडरच्या किमतीमध्ये मात्र कोणताही बदल नाही. काल दुपारी 1 ते आज मध्यरात्री 1च्या दरम्यान पश्चिम रेल्वेवर 36 तासांचा ब्लॉक घेण्यात आलाय. कांदिवली यार्डमधील उन्नत आरक्षण कार्यालय तोडण्यासाठी हा ब्लॉक असेल. या कालावधीमध्ये पश्चिम रेल्वेवरील सुमारे 162 अप आणि डाऊन लोकल फेऱ्या रद्द असतील. वसई विरार शहरात कोरोनाचा पहिला बळी गेलाय. वसई विरार शहरात कोरोनाचा संसर्ग पुन्हा वाढत चालला असून याच पार्श्वभूमीवर ही पालिकेची आरोग्य यंत्रणा सज्ज झाली आहे. मागील 2 दिवसात 4000हून अधिक नागरिकांची तपासणी सुद्धा केली गेली आहे.
कल्याण श्रीमार्गावरील पलावा पुलाचं उद्घाटन न झाल्यानं मनसे आणि ठाकरेंची शिवसेना चांगलीच आक्रमक झाली आहे. पुलाचं उद्घाटन 31 मे रोजी होणार होतं, मात्र मुहूर्त टळल्यानं दोनही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येत आंदोलन केलंय. सत्ताधारी सामान्यांची चेष्टा करतायत का असा सवाल या दरम्यान दोनही पक्षांनी उपस्थित केला. मुंबईतील पूर्व आणि पश्चिम उपनगरांना जोडणाऱ्या विक्रोळी रेल्वे स्थानकाजवळील उड्डाण पुलाचं मुख्य बांधकाम हे नियोजित कालावधीत पूर्ण झालंय. वाहतूक बेट, रंगकाम आणि मार्गरेषा आखणी कामं येत्या 2 दिवसात पूर्ण होतील, तर लवकरच हा पूल वाहतुकीसाठी खुला होईल. बीकेसी पासून आचार्य अत्रे चौकापर्यंत मेट्रोची सेवा पुन्हा एकदा पूर्ववत सुरू झाली असल्याची माहिती मेट्रो प्रशासनाकडून देण्यात आली आहे. मेट्रो 3च्या आचार्य अत्रे मेट्रो स्थानकावर पावसाळ्यामध्ये गळती सुरू झाली आणि त्यामुळे मेट्रो सेवा काही विस्कळीत झाली होती, मात्र आता ही सेवा पुन्हा एकदा सुरू झाली आहे. अहिल्यानगरच्या अकोले तालुक्यातील जांभळे गावात रस्ता नसल्यामुळे आदिवासी महिलेची प्रसूती जंगलातच उघड्यावर करण्याची वेळ आली आहे. मुसळधार पावसामुळे घाटातील रस्ता पूर्णपणे चिखलमय झाला होता. महिलेला आरोग्य केंद्रामध्ये नेताना गाडी चिखलामध्ये अडकली आणि त्यामुळेच महिलेची प्रसूती ही जंगलामध्ये झाली. वर्धा वाहतूक नियंत्रण शाखेनं कर्णकर्कश सायलेन्सरवर बुलडोजर फिरवलाय. कारवाईमध्ये 100 पेक्षा अधिक सायलेन्सर पोलिसांनी जप्त केलेले आहेत. या दरम्यान वाहनधारकांनी कर्णकर्कश सायलेन्सर वापरू नये तसंच वाहतूक नियमांचं पालन करावं असं आवाहन केलं गेलंय. मुख्यमंत्री फडणवीस यांच्या काळात सोलापूर विद्यापीठाचं नाव अहिल्यादेवी होळकर करण्यात आलंय असं बोलत चंद्रकांत पाटील यांनी फडणवीस यांचं कौतुक केलं. यासह सोलापूर विद्यापीठाला 14 कोटी रुपये देऊन अहिल्याबाईंचं स्मारक आणि अध्यासन उभारण्याचा प्रयत्न करत असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. अमरावती जिल्ह्यातील मेळघाटमधील 11 गावात आजही टँकरनं पाणी पुरवठा सुरू आहे. सर्वाधिक पाणी टंचाई खडीमल गावात आहे. गेली 78 वर्ष झाली तरी सुद्धा गावात काही वीज नाही. सौर ऊर्जेवरील प्लेट निकामी झालेल्या दिसतात. यासोबतच आरोग्याची समस्या सुद्धा फार बिकट झाली आहे आणि त्यामुळे प्रशासनानं याकडे तातडीनं लक्ष द्यावं अशी मागणी केली जाते. नाशिकच्या मनमाड शहराला पाणी पुरवठा करणारी मुख्य जलवाहिनी फुटली आहे. त्यामुळे लाखो लिटर पाणी वाया गेलंय. या जलवाहिनीच्या दुरुस्तीला 4 ते 5 दिवस लागणार अशी माहिती मिळते आहे. वाघदरडी धरणातून शहराला पाणी पुरवठा करणारी ही मुख्य जलवाहिनी आहे. जेसीबीची धडक बसल्यामुळे जलवाहिनी फुटल्याचं बोललं जात आहे. 3 जूनपासून राज्यातील 29 जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर ओसरणार आहे. मान्सूनच्या वाऱ्यांचा जोर कमी झाल्यानं मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील कमी दाबाचं क्षेत्र विरलं, त्यामुळे अरबी समुद्रातील दबावाचाही प्रभाव कमी होणार आहे. मुंबईसह संपूर्ण कोकणात 2 जूनपर्यंत पाऊस असेल.
नांदेडच्या विष्णुपुरी प्रकल्पासाठी मान्सूनपूर्व पाऊस फायदेशीर ठरला. पावसामुळे विष्णुपुरी धरणाच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाली. आता धरणामध्ये 20% इतका पाणीसाठा उपलब्ध आहे. जुलैमध्ये होणारी पाणी पातळीची वाढ मे महिन्यातच पूर्ण झाली आहे. धाराशिवमधील नळदुर्ग भुईकोट किल्ल्यातील धबधबा मे महिन्यातच प्रवाहित झाला. बोरी धरण पाणलोट क्षेत्रामध्ये दमदार पाऊस झाल्यानं धबधबा प्रवाहित झालाय. हा धबधबा जवळपास 70 ते 100 फूट उंचीवरून कोसळतोय आणि हे नयनरम्य दृश्य पाहण्यासाठी पर्यटक मोठी गर्दी करतायत. मे महिन्यामध्ये झालेल्या पावसात मोटेवाडी येथील तलाव प्रथमच ओव्हरफ्लो झालाय. हे तलाव गेल्या 4 वर्षात पूर्ण क्षमतेनं भरलेलं नव्हतं. मात्र राज्यामध्ये गेल्या आठवड्यात तब्बल 5 दिवस सलग हजेरी लावून सुद्धा तब्बल 33 वर्षांचा पावसाचा रेकॉर्ड मोडलाय. अवघ्या 5 दिवसात विक्रमी पाऊस कोसळला. सिंधुदुर्गामध्ये वेळेआधीच बरसलेल्या पावसामुळे कलिंगड शेतीचं मोठं नुकसान झालं. कुडाळ तालुक्यातील वेताळबांबाडी येथील शेतकरी संभाजी साळवी यांनी 4.5 एकरामध्ये कलिंगड शेती केली होती. मात्र वेळेआधीच कोसळलेल्या पावसानं कलिंगडाची पूर्णपणे नासधूस झाली आहे. सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी अधिकाऱ्यांना इशारा दिलाय. मोहोळ तालुक्यातील शेतकऱ्याचे पंचनामे करण्यास टाळाटाळ करणाऱ्या अधिकाऱ्यांची गय केली जाणार नाही असं त्यांनी म्हटलं. खासदार शिंदे यांनी वरकुटे वडदे गावाला भेट दिली. सिंधुदुर्गामध्ये सुट्टीसाठी गावी आलेले चाकरपाणी आणि पर्यटक मे महिन्यातच वर्षा पर्यटनाचा आनंद घेताना दिसतात. कणकवलीतील सावडाव धबधबा मान्सूनपूर्व पावसामुळेच प्रवाहित झाला. त्यामुळे या धबधब्याच्या परिसरात पर्यटकांची गर्दी जमू लागली आहे. सिंधुदुर्गच्या वैभववाडीमध्ये पावसामध्ये नाल्यांचं पाणी तुंबून चिखलाचं साम्राज्य पसरलेलं होतं. दरम्यान पालकमंत्री नितेश राणेंनी याची दखल घेत पाहणी केली आणि या दरम्यान मुख्य रस्ता नॅशनल हायवेचं काम होत असून पाऊस लवकर आल्यानं हे घडल्याचं त्यांनी म्हटलं. तर लवकर काम पूर्ण करू असं नितेश राणे यांनी म्हटलंय. वाशिम जिल्ह्यात शेतकरी खरीप हंगामाच्या तयारीला लागलेले असून पेरणीसाठी बियाणं घेण्यासाठी लगबग सुरू आहे. मात्र बियाणांच्या किमतीमध्ये मोठी वाढ झाली आहे आणि त्यामुळे बियाणांच्या किमती नियंत्रणामध्ये ठेवण्याची मागणी शेतकरी करत आहेत. नांदेड जिल्ह्यामध्ये पावसामुळे 1200 एकर क्षेत्रावरील पिकांचं नुकसान झालंय. पावसामुळे ज्वारीच्या पिकाला शेतातच मोड फुटलेले आहेत. तर भाजीपाल्याच्या बागाही वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसात जमीनदोस्त झाल्यात आणि त्यामुळे शेतकरी आर्थिक अडचणीमध्ये सापडले आहेत. रायगड जिल्ह्यात खरीप हंगामात शेतकऱ्यांची कुठलीही गैरसोय किंवा फसवणूक होऊ नये यासाठी कृषी विभागानं प्रयत्न सुरू केल्याचं बघायला मिळत आहे. या दरम्यान बियाणांची कमतरता भासणार नाही याची दक्षता घेतली जाते आहे. जिल्ह्यामध्ये जवळपास 7000 क्विंटल भात बियाणं उपलब्ध असल्याची माहिती कृषी विभागानं दिलेली आहे.
केंद्र शासनाच्या साथी प्रणालीशी जोडलेल्या QR कोडसह 2.5 लाख क्विंटल प्रमाणित बियाणांचा पुरवठा करण्यासाठी महाबीजनं आघाडी घेतली आहे. आगामी खरीप हंगामामध्ये महाबीजचं सर्व बियाणं साथी पोर्टलवर नोंदणीकृत असणार असून प्रत्येक बॅगेवर QR code राहील, त्यामुळे शेतकऱ्यांना 100% शुद्ध बियाणांची खात्री मिळेल. नवलकिशोर राम यांनी पुणे महानगरपालिका आयुक्तपदाचा पदभार स्वीकारला. नवल राम यांनी डॉक्टर राजेंद्र भोसले यांच्याकडून हा पदभार स्वीकारला. या दरम्यान डॉक्टर राजेंद्र भोसले यांनी नवल राम यांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागतही केलंय. साताऱ्यातील किल्ले अजिंक्यताऱ्याच्या पायथ्यालगत असलेले अनधिकृत थडगे सातारा नगरपालिकेनं मध्यरात्री हटवले. काळोख्या रात्री केलेल्या या स्ट्राईकद्वारे हे अतिक्रमण काढलं असून या दरम्यान पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. भाडेतत्वावरील इलेक्ट्रिक बसेसच्या निर्णयामुळे एसटी महामंडळाचा पाय आणखी खोलात गेलाय. येत्या काही वर्षात या बसेसमुळे महामंडळाला सुमारे 3191 कोटी रुपयांचा भुर्दंड सहन करावा लागणार आहे, अशी माहिती खुद्द परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली. एसटीची आर्थिक स्थिती बिकट आहे. पुणे शहरातील बेकायदा होर्डिंग्ज विरोधात महापालिकेची धडक कारवाई सध्या बघायला मिळते. या दरम्यान 2 दिवसात महानगरपालिकेकडून 11 बेकायदेशीर होर्डिंग्ज जमीनदोस्त झालेली आहेत, अशी माहिती समोर आली. मुंबईमध्ये अनेक वस्त्यांमध्ये नागरिकांच्या तुलनेत शौचालयांची संख्या कमी दिसते, त्यामुळे महापालिका लोकवस्त्यांमध्ये आणखी शौचालय उभारण्याच्या विचारात आहे. पुढील काही दिवसात 1600 शौचालयांची उभारणी करण्यात येईल, अशी माहिती सध्या समोर येते आहे. नागपूरमधील नाग नदी पुन्हा अस्वच्छ असल्याचं दिसतंय. नागपूर महापालिका याकडे दुर्लक्ष करते असा आरोप नागरिकांनी केला. तर या नाग नदीचे ड्रोन व्हिडिओ पाठवत भाजप आमदार प्रवीण दटके यांनी सुद्धा नागपूर पालिका प्रशासनावर टीका केली. वादग्रस्त बडतर्फ पोलीस अधिकारी रणजित कासलेवर बीडच्या सायबर पोलीस ठाण्यात नव्यानं 2 गुन्हे दाखल झालेत. यामध्ये एक गुन्हा समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केल्याच्या प्रकरणात, तर दुसरा गुन्हा मंत्री संजय शिरसाट यांच्याबाबत बदनामीकारक भाष्य केल्याच्या प्रकरणात दाखल झालाय. निवृत्तीचे वय ठरवणं हा कर्मचाऱ्यांचा मूलभूत अधिकार नाही, तो राज्य सरकारचा अधिकार आहे, अशी टिप्पणी सर्वोच्च न्यायालयानं केली आहे. एका अपंग इलेक्ट्रिशियनला 58व्या वर्षी निवृत्त करण्याच्या प्रकरणाच्या सुनावणी दरम्यान न्यायालयानं हे भाष्य केलं. साताऱ्यातील पोवई नाक्यावर अपघाताचा थरार बघायला मिळाला. रिक्षा उतारावर उभी केली असल्यानं रिक्षेत चालक नसतानाही रिक्षा धावली आणि 4 ते 5 वाहनांना धडकली. घटनेमध्ये सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र 4 ते 5 वाहनांचं नुकसान झालंय.
बेळगावमध्ये निपाणीत 2 गटात हाणामारी झाली आहे. 2 दुचाकींमध्ये अपघात झाल्याच्या कारणावरून ही हाणामारी झाल्याची माहिती आहे. निपाणी येथील चन्नम्मा चौकात ही घटना घडली. या घटनेमुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. नागपूरमध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मृती समिती नागपूरच्या वतीनं अहिल्यादेवींची जयंती साजरी झाली आहे. या दरम्यान अहिल्यादेवींच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन केलं गेलं आहे. संभाजीनगरमध्ये रील्स बनवण्यासाठी मद्यपी तरुणांची स्टंटबाजी बघायला मिळाली. संभाजीनगरच्या वैजापूर गंगापूर रोडवरची घटना. धावत्या कारच्या टपावर बसून जीव धोक्यात घालत या 3 तरुणांनी ही स्टंटबाजी केली आहे. लॉरेन्स बिश्नोई गँगच्या एका गँगस्टरला यवतमाळ पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्यावर खून, प्राणघातक हल्ले यांसारखे जवळपास 17 गुन्हे दाखल आहेत. गेल्या 2 वर्षांपासून हा गँगस्टर यवतमाळच्या जाम रोड भागात राहत होता. पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे त्याला अटक झाली. रत्नागिरीच्या खेड शहरामध्ये ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या वतीनं तंबाखू विरोधात जनजागृती केली गेली आहे. या दरम्यान व्यसनांचा दुष्परिणाम दाखवण्यासाठी चित्रप्रदर्शन आणि संवाद यांचा प्रभावी उपयोग केला गेला. उपक्रमाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. देहूमध्ये संत तुकोबांच्या पालखीला चकाकी देण्याच्या कामाची लगबग वाढली आहे. 340व्या आषाढी पायीवारी पालखी प्रस्थान सोहळा अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला. पालखीची चांदी काळपट पडू नये म्हणून यंदा रांका ज्वेलर्सच्या वतीनं प्रायोगिक तत्वावर रसायन लावलं जाणार आहे. कौंडण्यपूरच्या रुक्मिणी मातेची पालखी पंढरपूरकडे मार्गस्थ झाली आहे. 431 वर्षांपासून अखंडित परंपरा असलेली विदर्भातील एकमेव पालखी पंढरपूरसाठी निघाली आहे. टाळ, मृदुंग आणि विठुरायाच्या गजरानं कौंडण्यपूर नगरी दुमदुमून निघाली आहे. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर टँकर आणि खासगी बसचा अपघात घडला. या अपघातात खासगी बसमधील क्लीनरचा जागीच मृत्यू झालाय. खासगी बसमध्ये इतर 3 प्रवासी किरकोळ जखमी असून पोलिसांनी घटनास्थळी येत पंचनामा केलाय. पुण्याच्या चाकणमध्ये पाझर तलावात बुडून 4 शाळकरी मुलांचा मृत्यू झालाय. मुलं घरी परतली नसल्यानं शोधाशोध झाली. या दरम्यान तलावाजवळ 4ही जणांचे कपडे आणि चप्पल आढळली. त्यानंतर स्थानिक नागरिकांच्या मदतीनं मृतदेह बाहेर काढण्यात यश आलं. जालन्याच्या डोमल गावात पोहण्यासाठी गेलेल्या तरुणाचा नदीमध्ये बुडून मृत्यू झालाय. पाण्याचा अंदाज न आल्यानं तरुण नदीपात्रामध्ये बुडाल्याची माहिती आहे. या घटनेमुळे गावात शोककळा पसरली आहे. 2 तासांच्या शोध कार्यानंतर तरुणाचा मृतदेह नदीपात्राबाहेर काढण्यात आलाय. नांदेडच्या हिमायतनगर रस्त्याच्या कडेला कंटेनर उलटून अपघात घडलाय. कंटेनरमध्ये अडकलेल्या चालकाला स्थानिकांनी तातडीनं बाहेर काढलं. मात्र कंटेनरचं मोठं नुकसान झालं. नांदेडहून चंद्रपूरकडे जाणाऱ्या या रस्त्यावर वारंवार अपघात घडत असतात.
नेरूळमधील धोकादायक इमारतीमधील एका घराचं स्लॅब कोसळल्याची घटना घडली. या घटनेत 70 वर्षीय आजी जखमी झाली आहे, तर घरात असणाऱ्या 2 वृद्धांचा जीव थोडक्यात वाचला. महानगरपालिकेनं अति धोकादायक इमारतीमध्ये या सोसायटीचा समावेश करून सुद्धा अद्याप लोक या इमारतीमध्ये राहत आहेत. गडचिरोलीच्या कोरची कुरखेडा मार्गावर ट्रक आणि दुचाकीचा भीषण अपघात घडलाय. भरधाव ट्रकनं दुचाकीला जोरदार धडक दिली. अपघातात 60 वर्षीय महिलेचा जागीच मृत्यू झालाय, तर 66 वर्षांचा वृद्ध गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. धुळे शहरातील पांझरा नदीवरील फरशी पुलावरून कार नदीत पडल्याची घटना घडली. कार चालक मोबाईलवर बोलत असताना अपघात झाल्याची प्राथमिक माहिती आहे. अपघातात कारचं मोठं नुकसान झालं असून कार चालक गंभीर जखमी झालाय. त्याच्यावर खासगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. मुंबईच्या पश्चिम बोरिवलीतील एका इमारतीमध्ये 2 कामगार काम करत असताना कार लिफ्ट कोसळली. त्यानंतर दोघांनाही लिफ्टमधून बाहेर काढून जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र तिथे डॉक्टरांनी एकाला मृत घोषित केलाय, दुसऱ्यावर सध्या उपचार सुरू आहेत. दरम्यान या प्रकरणाचा पोलीस अधिकचा तपास करत आहेत.